बघा समोरच्या साईडला मस्त एकदम तास वगैरे वरती घेतले आणि बॅरिकेशन पासून मित्रांनो खूप अंतर ठेवलेलं आहे आणि बॅरिकेशन पण एकदम घट्ट बांधलेले आहेत. बघा खालच्या साईडला एकदम स्टील रॉड मोठाले रॉड टाकलेले आहेत. एकदम बॅरिकेशन आहेत पण ते अजून उभारले नाहीत. नक्कीच JCB तसेच बघा लॉरी वगैरे वाल्याचं काम देखील चालू आहे समोरच्या साईडला. आणि एकदम मोठे मोठे रॉड्स आहेत आणि बघा एकदम हाईट आहे, म्हणजे जेमतेम माझ्या छातीपर्यंत आहेत. साईडला बघू शकता इथे पट्ट्या मारलेल्या आहेत आणि आपले भाऊ आहेत काम वगैरे करून घेतात. आणि बघा सुट्टी येऊन किती जागा आहे, एकदम मस्त एकदम बैला राहतील खूप सारे. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो पुन्हा एकदा चाललो आपण देसाईच्या फाटीमध्ये आणि नक्कीच देसाईच्या फाटीचं तयारी कुठपर्यंत आले आणि कशी आहे फाटी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे कसं यायचं आहे देसाई फाटीला ते देखील मी सांगणार आहे. आणि जे कोणी घाटावरनं येणार असतील, वस्तीला येणार असतील त्यांच्यासाठी काय सोयीसुविधा आहेत, कोणतं म्हणजे क्रीडांगण आहे तिथे तुम्ही राहू शकता आणि फाटीच्या आसपास जी पार्किंगची सोय आहे ना ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, बट ज्यांनी कोणी ती व्हिडिओ बघितली नसेल ना तर ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला कव्हर करायला भेटेल. आणि आत्ताच मित्रांनो आपण बघताय काल आपली जमली होती चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या, त्याची शर्यत जमली होती, विरुद्ध होता मोन्या भाई होता. आणि नक्कीच आज देखील डोळ्यांची पार न फेडणारी लढत जमलेली आहे. नक्कीच हरण्याने बॅनर दिला होता 4 गोंडे 51,000 रुपयावरती आणि बोकड होते, बादल्या होत्या. आणि त्याच्यानंतर जोड झालेली आहे Harnya 622ला आपला सर्वांचा लाडका हिंदी केसरी सप्त हिंदी केसरी Bakasur. तर ही अत्यंत मोठी शर्यत असणार आहे आणि डोळ्यांचं पारणं फेडणारी शर्यत असणार आहे. तर नक्कीच ही शर्यत आणि तसेच मुलाखती भारी भारी बघायला भेटणार आहेत, कारण का आपल्या घराच्या आसपासच आहे. संपूर्ण डेटा खूप सारा डेटा तुम्हाला बघायला भेटेल आणि मोठे मोठे मुलाखती घेऊ, तसेच शर्यती येऊन दाखवू. तर चला आता जाऊया फाटीवरती आणि फाटीवरती जाता जाता सांगणार आहे तुम्हाला की कोणती नंदी येणार आहेत, कोणती नाही येणार आहेत. तर चला भेटतो तुम्हाला सरळ फाटीवरती. तर मित्रांनो देसाईच्या पुढे ना असा आपला हायवे आहे आणि देसाईच्या पुढे पडलेगावमध्ये जायला रस्ता आहे. आणि बघा तर बघा रुंद असा रस्ता आहे. तर चला पुढे दाखवतो. तर मित्रांनो 200 मीटरवर आपल्याला असा 4 रस्ता लागेल आणि इथे समोरच बघा माझी शाळा सरस्वती मंदिर पडलेगावचं लिहिलेलं असेल, आपल्याला सरळच जायचं आहे पुढे. तर मित्रांनो इथे आहे शाळा, इथे समोर शाळा आहे आणि शाळेच्या पुढे लगेच समोरच बघू शकता इकडे आई एकविरा ढाबा आहे, तिकडनंच आपल्याला सरळ जायचं. म्हणजे तुम्ही याल ना राईट मारून जायचं आहे. समोरच बघा इकडे मैदान आहे. तर मित्रांनो लोकेशनच्या आपण जवळच पोहोचलेलो आहे आणि समोरच बघू शकतो मस्त रुंद असा रस्ता आहे आणि समोरच या साईडला छत्रपती शिवाजी महाराज प्ले ग्राउंड आहे, म्हणजे क्रिकेट इथे खेळलं जातं. आणि इथे जे कोणी मंडळी राहायला येणार असतील ना म्हणजे एक वस्तीसाठी ते नक्कीच राहू शकतात या साईडला. आणि अड्डा पण थोडासाच पुढे आहे, तर चला तुम्हाला दाखवतो लगेच, पुढेच अड्डा आहे आपला.
हा बघा मित्रांनो, समोरच बंगलो आहे आणि याच्या पुढेच अड्डा आहे, इथनंच आपल्याला जायचं. बस हलकासा कच्चा रस्ता लागतोय, इथेच बंगला आहे आणि बंगल्याच्या पुढेच हलकासा कच्चा रस्ता लागतोय. इकडनं आपण टेम्पो पार्किंगला ठेवून या साईडला बैल वगैरे बांधू शकता. वरच्या साईडला बघा एकदम मस्त साफसफाई केलेली आहे आणि आत्तापासूनच बैल आलेले आहेत. बघा इथे एक नंदी पण आलाय. आणखी आपल्याला 2 दिवस बाकी आहेत. खूप साऱ्या रिक्षा स्टॉल देखील बांधायला चालू झालेला आहे. आणि बघा हा एक नंदी पण आलाय. तर बघा स्टेजचं काम पण आता कंप्लीट होत आलंय. समोरच्या साईडला एक स्टेज आहे, या साईडला आहे आणि मोठं स्टेज इथे असणार आहे. तर चला बघूया बॅरिकेशनचं वगैरे काम कुठपर्यंत आलेलं आहे. आणखी 2 दिवस आहेत आणि बॅरिकेशन पण ऑलमोस्ट लागलेले आहेत. तर चला बघूया फाटी आता. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे देसाईच्या सावली मैदानावरती आणि नक्कीच या मैदानाचं नाव सावली काय ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण समजलं असेल, पण ज्यांच्यापर्यंत ती व्हिडिओ पोहोचली नसेल नक्कीच या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो, कारण का या अड्ड्यावरती खूपच सावलीच सावली असते. आणि नक्कीच काम देखील चालू झालं आहे एकदम धूमधडाक्यामध्ये. समोरच्या साईडला बघू शकता मंडप बांधतायत, स्टेज आपला फाटीपासून बऱ्याचशा लांबवरती आहे तो मंडप. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला बघू शकता इकडे संपूर्ण नाव नोंदणी वगैरे होईल, बक्षीस वितरण होईल. आणि या साईडला पाहुणे मंडळींसाठी एक मोठा स्टेज, लाईव्हवाल्यांसाठी पण दोन्ही साईडला 2 आहेत, एक मधल्या साईडला आहे. तर चला मित्रांनो जाता जाता दाखवतो तुम्हाला आणि आपण जाता जाता बोलणार पण आहोत, कारण का एक मोठी शर्यत जमलेली आहे Harnya वर्सेस Bakasur, की ट्रिपल हिंद केसरी तसेच महान Bharat केसरी Harnya 622 वर्सेस असणारे सप्त हिंद केसरी Bakasur. ही एक प्रेक्षणीय लढत असणार आहे आणि या लढतीत ही लढत याच पाठीवरती होणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो खूप सारी उत्सुकता आहे, पण आता सर्वांना प्रश्न पडला पैरा कोण असणार आहे. तर पैरा अजून हेमंत दादाला कॉल केलेला, मग पैरा अजूनपर्यंत सांगितलं नाही आणि मैदानात आल्यावरच समजतील असं दादांनी सांगितलं आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कोण असेल हरण्याचा पैरा? कारण का आता तुम्ही बघताय टॉपला पडला तर आपली Harnya आणि घरणिकीचा राजा ती पण असू शकते. Bakasur सोबत फाजीराव पण पळतो, आणखी भारी भारी बैलं असतात. तर कोण असणार आहे तुम्हाला काय वाटतं ना कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि नक्कीच मित्रांनो फाटी बघा समोरच्या साईडला मस्त एकदम तास वगैरे वरती घेतले आणि बॅरिकेशनपासून मित्रांनो खूप अंतर ठेवलेलं आहे आणि बॅरिकेशन पण एकदम घट्ट बांधलेले आहेत. बघा खालच्या साईडला एकदम स्टील रॉड मोठाले रॉड टाकलेले आहेत, तर त्याच्यामुळं आपले हे लावणार पण नाही, आणखी थोडीशी सेफ्टी देतीलच या संपूर्ण बॅरिकेशनला. एकदम लांब लांब वरती पर्यंत आपल्याला बॅरिकेशन दिसतील. समोरच्या साईडला बॅरिकेशन आहेत पण ते अजून उभारले नाहीत. नक्कीच JCB तसेच बघा लॉरी वगैरे वाल्याचं काम देखील चालू आहे समोरच्या साईडला. तर मित्रांनो आपण आलेलो बऱ्याचशा बघा अड्ड्याच्या बऱ्याचशा लांबवरती आलेलो आहे आणि बॅरिकेशन बघा एकदम हेवी क्वालिटीचे आहेत आणि एकदम मोठे मोठे रॉड्स आहेत. आणि बघा एकदम हाईट आहे, म्हणजे जेमतेम माझ्या छातीपर्यंत आहेत. तर नक्कीच कोणी वरनं उडी टाकून येण्याचा प्रयत्न पण कमी करेल आणि हाईट पण तेवढीच आहे याला. तर चला आणखी पुढे दाखवतो. बॅरिकेशन खूप सारे ठेवले आहेत बघा रस्त्या रस्त्यामध्ये, आणखी लावायचं काम चालू आहे. आणि फाटीमध्ये ना पाणी वगैरे सकाळीच मारलं जातं. त्याच्यानंतर बघा या साईडला लॉरी JCB वगैरे त्यांचं काम चालू आहे. तर चला पुढे जाऊन बोलतो, कारण का आता आवाज थोडा कमी येईल.
तर मित्रांनो, अड्ड्याचे आपण 50 ते 60% आलेलो आहे आणि इथे बॅरिकेशन आणखी लावायचं काम चालू आहे. इकडे बघा किती सारे बॅरिकेशन आहेत. समोर साईडला टप्पी लावले आणि दूरवरपर्यंत बघा त्या साईडला खूप सारे बॅरिकेशन आहेत. या साईडला पण आहेत. मला तरी वाटतं जेमतेम 90%पेक्षा जास्त बॅरिकेशन असणार आहे. आणि ज्यांना कोणाला वाटतं ना की ही फाटी शॉर्ट असेल तर नक्कीच मित्रांनो ही फाटी खूपच जास्त लांब आहे. आणि या साईडला बघू शकता दूरवरपर्यंत फाटीच फाटी आहे. या साईडला बघा ते माणसं समोरच्या साईडला आहेत, तिकडनं सुट्टी चालू होते. आणि इकडनं बघा या साईडला आपल्याला तो समोरचा झेंडा दिसतोय, म्हणजे तो टेम्पो लावलेला त्या साईडला. एवढी लांब फाटी आहे बघा. जेमतेम 1150 ते 1200 फूट लांबीची फाटी असणार आहे. आणि जी कोणती ती बैल घाटावरनं येणार आहेत ना, कारण का तिकडची बैलांना पण मित्रांनो फाटी मोठी लागते. आणि नक्कीच आता पण बघू शकता आपल्या टॉपचे जसे Harnya झाला, Bakasur झाला, यांना पण फाटी एकदम मोठी लागते. तर खूप लांबपर्यंत फाटी आहे आणि बऱ्याचशा पुढेपर्यंत चालत आलेलो आहे. सुट्टीपर्यंत जायला दम लागतो, एवढी लांब फाटी आहे बघा. बघा किती लांबपर्यंत फाटी आहे आणि मस्त एकदम भारी काम केलेलं आहे. आणि बॅरिकेशनचं आणखी काम बाकी आहे. आणि बॅरिकेशन पण बघा किती लांब लांब आहेत. म्हणजे एका बॅरिकेशन किती मोठं अंतर कव्हर होतं याने. तर समोरच्या साईडला पण असे खूप सारे आहेत. तर चला जाऊया सुट्टीकडं. तर नक्कीच मित्रांनो बॅरिकेशन जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचे असतात हे अँगल्स, ज्याने संपूर्ण बॅरिकेशन एकदम परफेक्ट राहतं आणि हलत नाहीत. तर हे सुद्धा आहेत, खूप सारे आहेत, पुढं पण दाखवतो बघा. या साईडला पण आहेत खूप सारे आणि संपूर्ण बॅरिकेशन एकदम भारी बसणार आहेत, फिट बसणार आहेत, कोणी हलवू पण शकणार नाही जास्त. आणि बघा खूप सारे आहेत, त्या साईडला पण लाईनीमध्ये टाकले, या साईडला पण आहेत आणि बाकीचे टेम्पोमध्ये येत आहेत. तर नक्कीच आपल्याला फाटीवरती एकदम कडक बंदोबस्त बघायला भेटणार आहे. आणि जेमतेम त्यांची 100 ते 150 व्हॉलेंटियर्स आहेत, तर ते पण आपल्याला फाटीची संपूर्ण देखरेख करताना बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो सुट्टीवरती बघू शकता माती टाकतायत, म्हणजे बैल वगैरे फाकायला नको, लोक फाटीमध्ये यायला नको, त्याच्यामुळे संपूर्ण सुट्टीच्या साईडला ना असे मोठे मोठे ढीग लावलेले आहेत मातीचे. आणि यांची मस्त लेवलिंग वगैरे करून एकदम वरच्या अँगलने आपल्याला शर्यतींचा आनंद घेता येईल. त्या साईडला बघू शकता बैल फाकायला नको म्हणून तिकडे पण मातींचा ढीग लावलाय. आणि नक्कीच आणखी 2 दिवस आहेत त्यांच्याकडे, नक्कीच या 2 दिवसामध्ये आपल्याला खूप साऱ्या सोयीसुविधा बघायला भेटतील. आणि बघा मस्त मोठाले ढिगारे लावले आहेत मातीचे आणि खूप सारे आता या साईडला पण आपल्याला मातीचे ढिगारे बघायला भेटतील. तर या साईडला बघू शकता JCB काम करते आणि नक्कीच सुट्टीच्या इथे आहे आपण. समोरच्या साईडला बघू शकता इथे पट्ट्या मारलेल्या आहेत आणि आपले भाऊ आहेत काम वगैरे करून घेतात. आणि बघा सुट्टीसाठी येऊन किती जागा आहे, एकदम मस्त एकदम बैला राहतील, खूप सारी बैलं राहतील. आणि नक्कीच या झाडाच्या त्या साईडनं आपल्याला बैलं येताना दिसतील अशी अशी. आणि नक्कीच वरपर्यंत खूप सारी जागा आहे या साईडला पण.
तर मित्रांनो, पळण्याचा पल्ला आहे 1150 आणि 1150 फुटावरती आपल्याला सुतापासून ते सुट्टीपर्यंत 1150चा अंतर होणार आहे, 1150 फूट. तर नक्कीच मित्रांनो मोठी फाटी आहे आणि खूप साऱ्या नंदींना हेल्प देखील होईल. जशी की घाट्यावरची झाले, घाटावरच्या नंदींना आपल्याला जास्त पल्ला लागतो. तर नक्कीच हा पल्ला देखील खूप मोठा आहे आणि नक्कीच खूप साऱ्या भारी भारी शर्यती होणार आहे. समोरच्या साईडला बघू शकता माती आहे, माती घेऊन आपल्याला जो सुट्टीवरती ना 10% आहे ना, 10% आपल्याला संपूर्ण माती दिसेल आणि 90% बॅरिकेशन आहे. बॅरिकेशनचं काम चालू झालं. या साईडला बघू शकता बॅरिकेशन भरतायत आणि जसं लागतंय ना तसं ॲडजस्ट करतात संपूर्ण. त्या साईडला बघू शकता बॅरिकेशन टाकून घेतलेले आहेत आणि या साईडला पण टाकून घेतलेले आहे. आणि ती समोरच्या साईडला बघा संपूर्ण बॅरिकेशन आहे ना तो बांधून घेता आणि नक्कीच ते त्यांचे क्लिप्स आणलेले आहेत ना एल साईजचे, म्हणजे यांना आधार द्यायसाठी कोणी वाकवणार नाही ते पण आहेत. तर बघा रॉड पण किती मोठाले मोठाले आहेत आणि याच रॉडला बांधून राहणार आहेत. आणि बाकीचे त्याला सपोर्टर असतात ना खालच्या साईडला, ते पण आपल्याला बघायला भेटतील. तर नक्कीच मित्रांनो या मैदानाला सावली मैदान का बोललं जातं, समोरच्या साईडला बघू शकता खूप सारी झाडे आहेत. आपल्याला फाटीपासून दूरवरपर्यंत झाडेच झाडे बघायला भेटतात. या साईडला पण खूप सारे नंदी बांधण्यासाठी झाडेच झाडे आहेत. आणि नक्कीच बघा स्टॉलवाल्यांचं काम देखील चालू झालेलं आहे. समोरच्या साईडला बघू शकता इकडे त्यांनी मांडव वगैरे बनवले. तर नक्कीच आपल्याला जेवणाची सोय तसेच भरपूर साऱ्या गोष्टी खाया पियाच्या बघायला भेटतील. आणि नक्कीच झाडांवरनं पण आनंद घेता येईल शर्यतींचा. समोरच्या साईडला बघा एकदम फाटीच्या कडेला झाडं आहेत, त्या साईडला झाडं आहेत, या साईडला झाडं आहेत. तर मित्रांनो समोरच बघू शकता स्टॉलवाल्यांसाठी पण जागा नेमलेली आहे. नक्कीच या साईडला बघू शकता असे चौकन आखलेले आहेत, यामध्ये स्टॉलवाले आपल्याला बघायला भेटतील. समोरच्या साईडला बघा ज्यांनी त्यांनी जागा जिंकून ठेवलेली आहे. आणि या साईडला बघू शकता जागेवरती रुमाल टाकून ठेवले, म्हणजे रुमाल टाकले म्हणजे जागा आपली. नक्कीच बॅरिकेशन बांधून ठेवले. तर नक्कीच ज्यांनी कोणी जिंकली असेल त्याला भारी अशी जागा भेटलेली आहे. आणि स्टॉल पण बघा या साईडला त्यांनी बांधून ठेवले, मस्त बांबू बिंबू बांधून ठेवले. या साईडला नाही स्टॉल वगैरे आपल्या वडापाव अंडापावचं बघायला भेटतील. तर मित्रांनो नियोजन तर एकदम भारी चालू आहे आणि नक्की 2 दिवसानंतर आपल्याला ही फाटी बघायला भेटणार आहे. एकदम भारी फाटी आहे आणि संध्याकाळी इकडे संपूर्ण गर्दी होते, स्टॉलवाल्यांची वगैरे जागा वगैरे बघतात, मस्त सजवतात ज्याची त्याची जागा. आणि नक्कीच आजपासनं फाटीवरती बैल पळवणं देखील बंद होईल, म्हणजे जे कोणी येतात रेसल द्यायला, फेरे द्यायला, तर ते बंद होईल. आणि नक्कीच आज संध्याकाळी पण फाटीवरती एकदम पाणी मारतील, उद्या पण पाणी मारतील आणि आणखी कडक करतील. आता 2-3 दिवस झाले पाणी मारतायत, पण 2 दिवस ना एकदम फाटीवरती कोणाला चालवून पण नाही देणार. आता आपण बघतो फाटीमध्ये ना JCB वगैरे चालतंय, लॉरी वगैरे चालते, त्याच्यानंतर फाटी पूर्ण बंद असेल आणि एकदम कडक फाटी आणि भारी फाटी बघायला भेटणार आहे. तर नक्कीच उत्सुक आहेत सगळीजणं या फाटीसाठी आणि मी पण उत्सुक आहे. तर बघूया कोणती कोणती नंदी येतात, खूप सारे भारी भारी नंदी येणार आहेत आणि मोठ्यात मोठी शर्यत Bakasur वर्सेस Harnya, ही पण मैत्रीपूर्ण शर्यत आहे आणि बघायला खूप मजा येणार आहे. एक जसं बोलतो पारंपरिक हा मैदान आहे ना, तसाच ही परंपरा जपताना देसाई गाव आणि संपूर्ण देसाई गावचे ग्रामस्थ तसेच संपूर्ण बैलगाडा शौकीन तसेच प्रेक्षक. तर चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट 26 जानेवारीला. आता आपण एक दोन मुलाखतीच्या व्हिडिओ टाकणार आहेत, त्या पण बघा आणि नक्कीच 26 तारखेला भारी भारी व्हिडिओ बनवू. नक्कीच ज्या कोण नवीन असतील सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबून ठेवा. बेल आयकन दाबलं ना की नक्कीच आपण जी व्हिडिओ टाकतो ना सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.